नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 22वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. सतया श्रद्धया युक्तः तस्याराधनमीहते लभते च ततः कामान् मयैव विहितान् हितान्. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं की जो जो भक्त ज्या ज्या रूपांमधील देवतांची श्रद्धेनं भक्ती करण्याची इच्छा करतो त्या भक्ताची श्रद्धा त्या त्या देवतांच्या ठिकाणी मी दृढ करतो. आता इथं ते आणखी पुढं स्पष्टीकरण देतात. तो भक्त श्रद्धेनं त्या देवतांचं निग्रहानं आराधन करतो आणि इच्छित फळंही मिळवतो, पण ती इच्छापूर्ती आणि फळं देखील मीच निर्माण केलेली असतात. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, मग तिया श्रद्धायुक्त तेथीचे आराधन जे उचित ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. मग त्या देवतेचं जे योग्य आराधन असेल ते तो श्रद्धेनं आपली कार्यसिद्धी पूर्ण होईपर्यंत संपूर्णपणे आचरतो. ऐसे जेणे जे भाविजे ते फळ तेणे पाविजे, परी तेही सकळ निपजे मजची स्तव. याप्रमाणे ज्यानं ज्याची इच्छा करावी त्याला ते फळ मिळतं, पण ते देखील सर्व माझ्यामुळेच प्राप्त होतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. सतया श्रद्धया युक्तः तस्याराधनमीहते लभते च ततः कामान् मयैव विहितान् हितान्. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.